नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलच्या या नवीन भटकंतीच्या व्हिडिओमध्ये मी Akshay Chavan तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. इकडे गाडी पार्क केली बघा. तर मी आज आलो आहे रत्नागिरीमधल्या रत्नदुर्ग किल्ल्यावरती आलो आहे. सध्या आता मी किल्ल्यावरती आहे आणि आता मी चाललो आहे भगवती मातेच्या भगवती देवीच्या मंदिरामध्ये चाललो आहे. त्याचबरोबर आता इथे आपल्याला किल्ला जो आहे रत्नदुर्ग तो आज आपल्याला या व्हिडिओतून बघायला मिळणार आहे. तर आता मी चाललो आहे वरती. हा समोर जो तुम्हाला दिसतोय वरती भिंत जी आहे ती किल्ल्याचीच तटबंदीचे एक भाग आहे आणि तिथेच वरती आपल्याला जायचं आहे. खाली गेल्यानंतर इथे पायऱ्या आहेत वरती चढायला, त्या पायऱ्याने आपण वरती गेल्यानंतर अगदी मातेच्या मंदिरातच समोर जातो. तर जाऊया वरती. त्याचबरोबर आता आता आपण इकडे तिकडे थोडं वरून रत्नागिरीचा जो परिसर आहे हे समुद्रकिनारे आहेत ते आपण या व्हिडिओतून निहाळणार आहोत. आपल्याला इथे बघायला मिळणार आहे सुंदर जी दृश्य आहेत रत्नागिरीतल्या या रत्नदुर्ग किल्ल्यावरून दिसणारी, ते आपल्याला इथे नक्कीच बघायला मिळणार आहेत. तर मित्रांनो चला जाऊया आता आपण रत्नदुर्ग किल्ल्यावरती असणाऱ्या भगवती मातेच्या मंदिरामध्ये. इथलं जे प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वारावरती दोन हत्ती आपल्याला पाहायला मिळतील. त्याचबरोबर आतमध्ये गेल्यानंतर डाव्या बाजूला आपल्या गणपती बाप्पाचं इकडे मूर्ती पाहायला मिळेल. त्याचबरोबर उजव्या बाजूला मारुती रायांची मूर्ती आपल्याला इथे बघायला मिळेल. वरती गेल्यानंतर थोडं तुम्हाला इथे पूर्ण सर्व माहिती आहे. त्याचबरोबर गडाचा पूर्ण इथे नकाशा तुम्हाला बघायला मिळतो मित्रांनो. तर इथली स सर्व माहिती वाचून झाल्यानंतर आपण आतमध्ये जेव्हा प्रवेश करतो जेव्हा त्यावेळेला समोर जे मंडप दिसतं तेच आपले जे भगवती मातेचं मंदिर आहे त्याच्या पलीकडे लागणारं मंडप आहे. समोरच आपल्याला भगवती मातेचं मंदिर इथे बघायला मिळणार आहे. मी तुम्हाला दाखवते बघा. हे जे आहे हे समोर आता इथे आपण भगवती मातेच्या मंदिरामध्ये चाललो आहे. समोरच हे प्रांगण आहे मोठं भगवती मातेच्या मंदिराचं आणि हे समोर आपल्याला भगवती मातेचं मंदिर बघायला मिळते. चला आपण दर्शन करूया आणि नंतर मग इथली थोडी तटबंदी वगैरे आहे गडाच्या समुद्रकिनाऱ्याची बाजूची वगैरे ते आपण इथे थोड्या वेळाने बघूया मग. तर मित्रांनो मी आता आलो बघा मंदिरामध्ये आणि इथे पहिली सूचना फलक लावला आहे, त्याच्यावरती बऱ्याचशा सूचना आहेत, तर तुम्ही नक्की वाचा. त्यानंतर वरती बघा इथे जे आतमधलं जे पहिला हॉल आहे त्या हॉलमध्ये जुन्या पद्धतीच्या ज्या पताका लावल्यात ना, एवढ्या मस्त दिसतात ना, खूप छान. आता या फार कमी बघायला मिळतात, तरी मला इथे या मंदिरामध्ये या लावलेल्या सुंदर अशा पताका इथे मित्रांनो बघायला मिळाल्या. तुम्ही पण बघा कशा दिसतात, कलर वगैरे खूप छान मस्त लावलेत. तर आता मी चाललो आहे जो मेन हॉल आहे आतमधील त्या हॉलमध्ये मी चाललो आहे आणि नंतर मग आतमध्ये मंदिर आहे, पण आतमध्ये गेल्यानंतर व्हिडिओ करायला वगैरे परमिशन आहे फोटो काढायला, तर मी तुम्हाला इथूनच जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवेन नक्कीच मित्रांनो. इकडे देव चव्हाटाचं मंदिर आहे बघा आणि हे समोर आपलं जे भगवती मातेचं जे मंदिर आहे ते इथे तुम्हाला बघायला मिळेल.
तर मित्रांनो, तुम्हाला जेवढं झूम करून दाखवता येईल तेवढं मी दाखवलं, कारण आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नव्हता. आता मी आलो आहे बघा बाहेर आणि समोर तुम्ही बघता तो पांढरा समुद्र आहे, मिऱ्या बंदर वगैरे, तो भाग समोर पांढरा समुद्र दिसतोय. तिकडे पण कधी गेलो तर नक्कीच तुमच्यासाठी मी मित्रांनो व्हिडिओ करेन. पण त्यात आता मी आहे तो तटबंदीवरती आहे किल्ल्याच्या. खूप छान आहे बांधणी वगैरे, खूप जसं मस्त एकदम व्यवस्थित बघण्यासारखं इथे आहे. इथून तुम्हाला मी खालून खालचा परिसर पण दाखवतो. इकडे खाली मी गाडी पार्क केली आहे, तुम्हाला बघता येईल इथे. इथे गाडी पार्किंगसाठी खूप छान अशी व्यवस्था आहे. एवढ्या म्हणजे कमी जागेमध्ये पण खूप त्यांनी व्यवस्थित जागा केली आहे पार्किंगला वगैरे. समोर इथे एक गार्डन तयार होतं आहे, ते जेव्हा पूर्ण होईल तेव्हा आपण तिथला व्हिडिओ नक्कीच बघणार आहोत मित्रांनो. पण त्याआधी आता आपण इथे किल्ल्याच्या तटबंदीवरती फिरतोय आणि इथला जो परिसर आहे तो तुम्हाला मी दाखवायचा इथे प्रयत्न करतोय. चला तर इथला जो परिसर आहे वरचा, मंदिराच्या आजूबाजूचा, किल्ल्याच्या तटबंदीवरचा, तो तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, आता जानेवारी महिना चालू आहे आणि इतक्या लवकर बघा इथे हापूस आंबा जो आहे रत्नागिरी, तेव्हा चांगले ते फळं आलेले आपल्याला बघायला मिळतात. किल्ल्याच्या खालच्या साईडलाच आहेत, तटबंदीच्या बाजूला आंब्याची झाडं आणि तिथे खूप सारे आंबे बारीक बारीक कैऱ्या कैऱ्या मला बघायला मिळाल्या. मित्रांनो, मी आता मागच्या बाजूला आलो आहे समुद्राकडच्या साईडला आणि ओहोटी आले आहे, त्यामुळे दगड पूर्ण सर्व दिसत आहेत. या साईडला पाठीमागे पूर्ण तटबंदी बघा तुम्हाला बघायला मिळेल कशी आहे बघा. त्याचबरोबर मित्रांनो इथे बघा जे आता नवीन स्मारक बनतंय गार्डनमध्ये, ते इथे काम चालू आहे. खूप छान मस्त आहे ते बघण्यासारखं. आपण नंतर पूर्ण झाल्यानंतर ते नक्की बघूया. त्याआधी इथे बघा अथांग जो अरबी समुद्र आहे, रत्नागिरीला लाभला समुद्र किनारा, तो इथे आपल्याला बघायला मिळेल. त्याचबरोबर इथे बघा समुद्र वरती समुद्री पक्षी आहेत, ते खूप छान असे इथे आपल्याला बघायला मिळतील, कारण ती उंची वरती आहे आणि त्यानंतर त्यामुळेच इथून खूप छान असा नजारा बघायला मिळतो. ओटे आल्यामुळे बघा इथे सर्व दगड इथे बाहेर पडलेले बघायला मिळतात.
तर मित्रांनो, आज आपण आलो होतो रत्नदुर्ग किल्ल्यावरील भगवती देवीचं मंदिर बघायला आणि ती तेथील समुद्रकिनारा बघायला. खूप छान होता मित्रांनो. पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.